पण तरी मला एकदा का होईना हे एल डोराडो प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायचंय. त्या खाणीत शिरायचे इतर सुद्धा मार्ग असतीलच ना? बेनीचं कुतूहल शमतच नव्हतं. हो, मला पण. इथून एल डोराडो न बघता परतलो तर असं होईल की देवळापर्यंत आलो आणि दर्शन न घेताच परत गेलो, मंग्या म्हणाला. सर्वांनीच त्याला साथ दिली. मला सुद्धा उत्सुकता होतीच. ठीक आहे, आपण नवी गुहा शोधूयात. त्यासाठी या वाहत्या ओढ्यांचाच पाठलाग करू. टेकड्यांवरून वाहणारे ओढे एकतर उताराकडे जाऊन नदीला मिळतात, नाहीतर भूगर्भातच गायब होतात. असाच ओढा आपल्याला शोधायचा आहे. तो जिथे लुप्त होईल तिथेच एल डोराडोचं एखादं गुप्त प्रवेशद्वार असेल. मी योजना ऐकवली. मार्वलस प्रोफेसर, तुझं निरीक्षण अचूक आहे. तुझ्याशिवाय एल डोराडो शोधणं शक्यच नव्हतं. ते भूतकाळात कुणाला सापडलं नाही आणि भविष्यातही सापडलं नसतं. बेनीने कौतुक केलं. अगं थांब थांब, एल डोराडो सापडायचंय अजून. आणि सापडलं तरी त्याच्या शोधाचं श्रेय माझ्या एकट्याचं नाही, आपल्या सर्वांचं आहे. मूर्खपणा करून योगायोगाने का होईना सचिननेही या शोधकार्यात हातभार लावला आहे. म्हणून आपण सगळेच एल डोराडोचे आद्य शोधकर्ता आहोत, मी म्हटलं. ते ऐकताच सचिन पटकन म्हणाला, पहिल्यांदा बरोबर बोललायस मित्रा, पण मूर्खपणा करून योगायोगाने म्हणजे काय? पूर्ण प्लॅनिंगने शोधलं होतं मी चार्ल्सचं लॉगबुक. किती अभ्यास आणि नियोजन. चल चल, पकवू नकोस. तुझ्यामुळे सॅटेलाइट फोन गेले सगळ्यांना माहिती आहे. तो चेतन आहे म्हणून घेतो कसा तरी तुला सांभाळून. मी असतो तर ढुंगणावर लात मारून बाहेर काढला असता आधी या बधीरला. आला मोठा नंबर 1चा डिटेक्टिव्ह. मंग्याने सचिनचा साफ पाणउतारा केला. तोपर्यंत आम्ही पुढे निघून आलो. योग्य झऱ्याचा शोध घेऊ लागलो. एक टेकडी उतरलो, मग दुसरी चढलो. खूप तंगडतोड केली. कित्येक झरे सापडले, पण ते सगळे उतारावरून वाहत जाऊन खालच्या तलावाशी एकजीव होत. अखेर एका ओढ्याचा पाठलाग करत मोठ्या बोगद्यापाशी पोचलो. दाट झाडीमुळे ते एका गुहेचं तोंड आहे हे सहजी लक्षात येत नव्हतं, पण ओढा आणि आसपासचे इतरही लहान मोठे जलस्रोत या गुहेतच येऊन सामावत होते. आत नक्कीच एखादी भूमिगत नदी असावी. शतकानुशतके पाण्याने कोरीव काम करून आत लांबलचक भूगर्भ रचना साकारली असणार. हेच ते खाणीचं किंवा एल्डोराडोचं प्रवेशद्वार. आम्ही आत उतरण्याचा निर्णय घेतला, पण ते इतकं सोपं नव्हतं. या बोगद्याची रचना विहिरीसारखी होती. आधी 90 अंशात 35 ते 40 फूट खाली उतरायचं. तिथून दुसरा आडवा बोगदा गुहेत पुढे नेत होता. गुहेच्या वरच एका प्रचंड झाडाची जाडजूड फांदी आडवी आली होती. तिच्याकडे पाहत मी म्हटलं, या फांदीवरून दोर घेऊया. एक एक फुटावर दोरीला गाठी बांधू, त्यामुळे चढणं उतरणं सोपं होईल. दुसरा काही पर्यायच नाही, पण तेवढा दोर आहे का आपल्याकडे? लिंबाजीने विचारलं.
दोन तीन दोर एकत्र जोडून होईल, योग म्हणाला. सगळे पटापट कामाला लागले. मिळून काम केलं की फार वेळ लागत नाही. अर्ध्या तासातच आम्ही एक एक करून गुहेत उतरलो. मग गुहेत वाहत जाणाऱ्या प्रवाहाचा पिच्छा करत ढोपरभर पाण्यातून पुढे निघालो. आत आत जाऊ लागलो तशी प्रकाशाने साथ सोडली. आम्ही टॉर्च पेटवले. सुमारे 300-400 मीटर अंतर चालल्यावर एका मोठ्या पोकळीत पोचलो. क्रिकेटच्या पटांगणा इतकं मोठं भूमिगत मैदान. सर्व बाजूंना कितीतरी फाटे फुटलेले. वाहणारा झरा उजवीकडे जाऊन खोल कुठेतरी गायब होत होता. सखल भागात पाणी साचलेलं. चारही बाजूंना वेगवेगळ्या उंचीवर कित्येक बोगदे होते. प्रत्येक बोगदा या विशाल गुहा प्रणालीच्या वेगळ्या भागात घेऊन जाणारा. आता इथून नेमकं कुठे जायचं ही खरी कसोटी होती. भेंडी, हा तर अंडरग्राऊंड भुलभुलैयाच आहे सगळा, विजय डोक्याला हात लावत म्हणाला. हो, नाही तर काय, इथे हरवलो तर पाताळात जाऊन पोचू थेट, परतीचा मार्गच सापडणार नाही, किरण म्हणाला. डोंट वरी मित्रांनो, ही मोठी मोठी पानं मी काय पत्रावळ्या तयार करायला सोबत घेतल्या तसं वाटलं काय तुम्हाला? दर 100 मीटरवर मी एक एक पान कपारीत अडकवून ठेवतोय, म्हणजे परतताना ते दिशा दाखवतील, मंग्या म्हणाला. काय बोलतोस, तुझ्याकडून इतक्या हुशारीची अपेक्षा नव्हती होलसेलमध्ये, सचिनने चिडवलं. सगळ्यांना तुझ्यासारखा समजू नकोस, मंग्याने टोमणा मारला. समजा तुम्हाला भूमिगत सोन्याचं शहर बांधायचं असेल तर तुम्ही कुठे बांधाल? मी अचानक विचारलं. एका मोठ्या जागेत, याहून मोठ्या, बेनीने उत्तर दिलं. जिथे कारागिरांची ने-आण करणं सोपं असेल, सोनं काढून वितळवणं आणि त्याला निरनिराळे आकार देणं यासाठी आवश्यक साहित्य नीट घेऊन जाता येईल अशा ठिकाणी, राजेशने सुचवलं. बरोबर. इथून सुरू झालेला कुठलाही बोगदा पुढे जाऊन एका विशाल भूअंतर्गत पोकळीकडे नेऊ शकतो, जिथे एखादं सोन्याचं शहर आरामात उभं करता येईल. पण प्रत्येक बोगद्यातून तिथवर कारागीर आणि साहित्य नेता येईल काय? मुळीच नाही. म्हणून एका सामान्य मनुष्याच्या उंची इतका कपारीत तासून रुंद केलेला चालण्यालायक बोगदाच आपल्याला शोधायचा आहे. कदाचित या भूलभुलैयात कोणी हरवू नये म्हणून इन्कांच्या पूर्वजांनी त्या बोगद्यापुढे एखादी ओळखीची खूणही केली असेल. शोधा, डोळे उघडे ठेवून शोधा, मार्ग नक्कीच सापडेल, मी म्हटलं. दोन दोनचे गट करून आम्ही वेगवेगळ्या दिशांना गेलो. कुणी टॉर्चच्या तर कुणी कामचलाऊ मशालींच्या उजेडात बोगदा शोधू लागले. आणि सापडला. 20 फूट उंच, 15 फूट लांब ताशीव बोगदा सापडला. गुहेतील मोकळ्या पटांगणाच्या अतिउजवीकडच्या अंधारात तो दडून बसलेला. किरणने टॉर्चच्या उजेडात तो शोधला. वरच्या कपारीत अगदी तशीच मूर्ती कोरलेली जशी इन्कांकडे होती. अलीबाबाला खजिन्याच्या गुहेबाहेर उभं असताना जसं वाटलं असेल तसं आमचं काळीज धडधडू लागलं.
निकालाचा क्षण आला. मागच्या 71 दिवसापासून लावलेली जीवाची बाजी आज काय घबाड मिळवून देणार याची हुरहुर प्रत्येकालाच लागलेली. आम्ही मशालीच्या उजेडात आत चालायला सुरुवात केली. चालत राहिलो आणि चालतच राहिलो. आधी 50, मग 100, शेवटी 500 पावलं आत शिरलो तरी ती मार्गिका संपायचं नावच घेईना. टॉर्चच्या बॅटऱ्या संपल्या, मशाली विझल्या, नव्या पेटवल्या त्याही विझत आल्या. पाय दुखू लागले. मग तिथेच थांबून इन्कांनी दिलेली फळं खाल्ली. पुन्हा चाललो. जवळपास 10 किलोमीटर चाललो असू तरी बोगदा संपायचं नावच घेईना. चर्चगेट आलं की सांग, तोपर्यंत झोपतो मी चालता चालता, सचिन म्हणाला. मला सुद्धा काहीतरी गडबड वाटते चेतू. एल डोराडोकडे जाणारा रस्ता इतका लांबलचक कसा काय असेल? पूर्वी किल्ल्यांवर फसव्या आडवाटा असायच्या. शत्रू गुप्त मार्ग समजून आत शिरायचा आणि थेट दरीत जाऊन कोसळायचा. तसंच काहीतरी नसेल ना हे? आपण उगाच चालत राहायचो आणि नको तिथे जाऊन पोचायचो, राजेश म्हणाला. मला नाही वाटत तसं. शत्रूची दिशाभूल करण्यासाठी इथे नैसर्गिकरित्याच कितीतरी बोगदे, गुहा, भुयारे उपलब्ध आहेत. मग इतके श्रम घेऊन एवढी मोठी मार्गिका कोरण्याची काय गरज होती? इन्कांकडे असलेल्या प्राथमिक अवजारांनी हे भुयार तासायला 25 ते 30 वर्षांचा कालावधी लागला असेल कमीत कमी. इतकी मेहनत त्यांनी का करावी? मी विचारलं. थोडक्यात चाला, पाताळाचा लास्ट स्टॉप येत नाही तोपर्यंत चाला. माझ्या पायांचा पापड झालाय साल्यांनो, बोटांना फोड आल्यात. मी बसतो खाली, मला फरफटत ओढत न्या हवं तर. सचिन रडकुंडीला आला. मित्रा, खजिने किंवा सोन्याची शहरे सहजासहजी पोचण्यासारखी असती तर आतापर्यंत दडून राहिली असती का? स्वर्गात जाण्यासाठी सुद्धा मृत्यूच्या वेदना आणि चितेच्या झळा सोसायला लागतातच. आणि तू चालायला कंटाळलास? मी सचिनला विचारलं. मस्त लाईन आहे रे, व्हॉट्सॲप स्टेटसला ठेवू का? सचिन उठून चालता चालता म्हणाला. ठेव ठेव, जिवंत परत गेलास तर नक्की ठेव, मंग्याने चिडवत म्हटलं. आणखी तास दोन तास चाललो. ठराविक अंतरानंतर वळण यायचं, हुरूप वाढायचा. या वळणानंतरच एल्डोराडो असेल असं वाटायचं. पण पुन्हा तशीच लांबलचक काळीकुट्ट वाट असायची. वाटेला उतार होता म्हणजे आम्ही टेकडीवरून खालच्या दिशेला उतरत होतो एवढं नक्की. शेवटी 4-5 तासांची कंटाळवाणी एकसुरी पायपीट केल्यावर त्या भुयाराच्या दुसऱ्या टोकाला पोचलो. पण तिथे एल्डोराडो नव्हतं तर डेड एंड होता. कातळी भिंतच आडवी आली. ते पाहून सगळ्यांचं अवसान गळालं. सगळे मटकन खालीच बसले.
अरे आता तरी मान्य कर, आपण सपशेल चुकलोय ते. कुणी काहीच बोलणार नाही तुला. चुकतो माणूस कधी कधी. गुपचूप परत जाऊ आपण, सचिन बडबडला. मला तर डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्या कातळावर आपटून डोकं फोडावं असं वाटत होतं. एल डोराडोने चकवा दिला. पण चकवा देण्यासाठी एवढी मेहनत कोण घेतं? बहुतेक वेळा माणूस लक्ष्याच्या अगदी जवळ येऊन प्रयत्न सोडून देतो, निराश होतो. सोनं अशी वस्तू आहे की ज्यासाठी लोक कासावीस होतात, तहान भूक विसरतात, आकाश पाताळ एक करतात. ओढ्यात सोन्याचे खडे सापडू लागले तेव्हा सचिन आणि इतरांवरही असाच गोल्ड मॅडनेस चढला होता. त्यामुळे खरोखरच सोन्याचं शहर असेल तर बाहेरचे लोक काहीही करून इथवर पोचतील अशी भीती इन्कांच्या पूर्वजांना देखील असेल. म्हणूनच इथवर जर कोणी पोचला तर अगदी शेवटच्या घटकेला तो नाउमेद होऊन परत जावा म्हणून हा चकवा असेल तर? नाही, हा डेड एंड नाही. कुठल्याही शहरात जायला एकापेक्षा अनेक मार्ग असतात, तसे एल डोराडोलाही असतील. पण आणीबाणीच्या वेळी राजाला किंवा महत्त्वाच्या व्यक्तींना सुखरूप बाहेर काढता यावं म्हणून एक गुप्तद्वार असतं. हे तसंच गुप्तद्वार असेल, पण पलीकडून उघडणारं. थोडी धडपड केली तर ते या बाजूनेही उघडता येईल, मी म्हटलं. कुणातच फारसा उत्साह नव्हता, तरी अखेरचा प्रयत्न करून पाहावा म्हणून राजेश आणि लिंबाजी माझ्यासह त्या अंधाऱ्या पोकळीत चाचपडू लागले. एक भेग दिसली. मशेटीने ती उकरताच 200 वर्षांची धूळ खाली पडली. भेग वाढतच गेली. आधी वर, मग डावीकडे, तिथून खाली आणि शेवटी उजवीकडे येऊन जिथून सुरू झाली तिथेच संपली. ती भेग नव्हतीच, दाराची चौकट होती. अंधार आणि धुळीची दाटपुटं यामुळे आधी दिसली नव्हती. दार पाहताच सर्वांना नवा जोम आला. मंग्या आणि किरणने धडका मारून दार खिळखिळं केलं. एका वेळी एक जण आत जाण्याइतकी फट तयार झाली. एक एक करून आत शिरलो. थोडं चालल्यावर काही पायऱ्या लागल्या, त्या उतरून एका कड्यावर पोचलो. समोर जे दिसलं ते कल्पनेच्या पलीकडचं होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब.
ती भेग नव्हतीच, दाराची चौकट होती. अंधार आणि धुळीची दाटपुटं यामुळे आधी दिसली नव्हती. दार पाहताच सर्वांना नवा जोम आला. मंग्या आणि किरणने धडका मारून दार खिळखिळं केलं. एकावेळी एक जण आत जाण्याइतकी फट तयार झाली. एक एक करून आत शिरलो. थोडं चालल्यावर काही पायऱ्या लागल्या. त्या उतरून एका कड्यावर पोचलो. समोर जे दिसलं ते कल्पनेच्या पलीकडचं होतं. समोर जे दिसलं ते कल्पनेच्या पलीकडचं होतं. शहरातील सर्वात उंच इमारतीच्या टॅरेसवर उभं राहून शहराचं विहंगम दृश्य पाहावं तसंच काहीसं. आणि शहर जर सोन्याचं असेल तर त्याची सुंदरता काय वर्णावी. टेकडीच्या पोटात जवळपास 5 मैल लांबरुंद पोकळी होती. त्या पोकळीतच हे एल डोराडो वसलेलं. त्याच्या केंद्रस्थानी उंच कळस असलेला मंदिर सदृश्य महाल होता. दशदिशातून कित्येक वाटा या महालाकडेच येत होत्या. त्या वाटांना समांतर अशी काटेकोर नगररचना केलेली. अनेक लहान मोठे महाल, मनोरे, पूल, पायऱ्या, चौकातील मूर्त्या सर्वच सोन्याने मढवलेलं. इतकंच काय, या अतिप्रचंड गुहेच्या छतावर देखील एक विशाल सूर्यप्रतिमा कोरून सोन्यानेच मढवलेली. ठराविक अंतरावर झरोकेही होते. टेकडीवरील उंचच उंच झाडांमधून वाट काढत सूर्यकिरणे त्या झरोक्यांवर पडत आणि तिथून खुबीने आत वळवली जात. त्या आवश्यक तेवढ्याच प्रकाशात ही स्वर्णनगरी चकाकत जरूर होती, पण डोळ्यांना त्रास न देता. इनक्रेडिबल. Sabía que esto no es un mito. मला ठाऊक होतं, ही दंतकथा नाही, हे खरंच आहे, बेनी विस्फारलेल्या डोळ्यांनी म्हणाली. हे कुणी का आणि कशासाठी बांधलं ठाऊक नाही, पण जे आहे ते अतिशय सुंदर आहे. एल डोराडो, सोन्याचं शहर, लिंबाजी म्हणाला. ज्यांनी हे शहर वसवलं त्यामुळे इन्कांनंतर कदाचित आपणच आहोत जे हे आश्चर्य याची देही याची डोळा पाहत आहेत. आज या झपाटलेल्या प्रवासाचं सार्थक झालं असं म्हणता येईल, योगने भारावून म्हटलं. आता इथेच उभं राहून शो पाहणार आहात की खाली जाऊया? मंग्याने आठवण करून दिली. सोन्याचाच मुलामा असलेल्या पायऱ्या उतरून आम्ही खाली आलो. जत्रेतील मुलांसारखं हरखून गेलो. हे पाहू की ते, किती फोटो काढू आणि किती नको असं झालं. शहर सोन्याचं असलं तरी तिथे कधी कोणी वस्ती केल्याच्या कुठल्याच खुणा नव्हत्या. कड्यावरून एक धबधबा वाहत होता. त्याचं पाणी अतिशय शिताफीने संपूर्ण स्वर्णनगरीत कालव्यांद्वारे पसरवण्यात आलेलं. म्हणजे इथे पाण्याची उणीव नव्हती, परंतु खाण्याचे वांधे होते, कारण झरोख्यातून येणाऱ्या तुटपुंज्या प्रकाशात शेती करण्यासारखी नव्हती. तसेही इन्का जमात शेती करतच नाही. शिकार आणि मासेमारीवरच त्यांची भिस्त असते. खरंच आहे, जगातील सर्वात सुंदर ठिकाणं राहण्याच्या लायकीची कधीच नसतात.
भेंडी कुणी आहे का इथे? पाहुणे आलेत भेटायला खूप लांबून, विजय ओरडला. रिकाम्या नगरात त्याचा प्रतिध्वनी निनादला. कुणी नाही इथे. हे शहर राहण्यासाठी वसवलेलं नाही. उगाच ओरडू नकोस, मी म्हटलं. काय? इतकं मोठं शहर, तेही सोनं बिनं लावून सजवलेलं, राहण्यासाठी वसवलेलं नाही, मग एवढी मेहनत घ्यायचीच कशाला? राजेशने विचारलं. काही तासांच्या लग्न सोहळ्यासाठी आपण हॉल सजवतो, फुलांवर वगैरे अफाट खर्च करतो, पण तिथे कायमस्वरूपी राहत नाही. तसाच हाही प्रकार दिसतो. काही शतकांपूर्वी, माझ्या अंदाजाप्रमाणे 800 ते 1000 वर्षांपूर्वी इन्कांचा कोणी पराक्रमी राजा अस्तित्वात असणार. त्याने राज्याभिषेक किंवा इतर कुठल्या तरी प्रसंगासाठी या शहराची मुहूर्तमेढ रोवली असणार. जो पदार्थ इथे मुबलक प्रमाणात सापडतो आणि दिसायलाही सुंदर आहे, त्याचाच वापर त्यांनी शहराच्या सजावटीसाठी केला. राजाच्या आणि त्याच्या वंशजांच्या अट्टहासामुळे हे काम कित्येक वर्ष चाललं असेल आणि साकारलं एल डोराडो. पुढे या गुप्त शहराची कुणकुण इतर कबिल्यांना लागली. सतत संघर्ष होऊ लागले. शेवटी इन्कांनी स्वतःच इथे येणारे सारे मार्ग दडवून ठेवले असतील. काळानुरूप हे शहरही त्यांच्या विस्मरणात गेलं असेल. आपल्याला मदत करणारा इन्का राजा कदाचित हीच घटना सांगू पाहत असावा, पण भाषेमुळे काही कळलं नाही. मी स्पष्ट केलं. एक सोनेरी वाट पकडून आसपासच्या स्थापत्यशास्त्राचं कौतुक करत आम्ही केंद्रस्थानी असलेल्या विशाल महालाकडे निघालो. तो सुंदर सातमजली राजवाडा होता. बाहेरचे स्तंभ, कलाकुसर तर अतिविलोभनीय होती. आम्हाला आत जाऊन पाहायचं होतं, पण त्याचे महाकाय दार घट्ट लागलेले आणि ते ढकलूनही उघडेना, तेव्हा अधिक प्रयत्न केला नाही. इथे कुणी राहत नाही ना, मग कोपऱ्या कोपऱ्यात हे पांढऱ्या माठाचे फुटके तुकडे का पसरल्यात? योगने डोकं खाजवत विचारलं. सर्वांनी प्रथमच आसपासच्या जमिनीवर नजर भिरकावली. एवढा वेळ आमचे डोळे वरवर दिसणारा सोन्याचा झगमगाट पाहण्यातच दिपून गेलेले. मी उत्सुकतेने त्यातील काही तुकडे उचलले. ते माठाचे वाटेनात, कारण मातीचे बनलेले नव्हते. कॅल्शियम कार्बोनेट असावं. ही अंड्याची टरफलं आहेत, मी जाहीर केलं. काय? अंड्याची टरफलं आणि इतकी? इन्का राजा बुर्जीपावाची गाडी चालवायचा काय इथे? मंग्याने आश्चर्याने विचारलं. आकार बघितलास काय त्या कवचांचा? हत्तीचीच असू शकतील इतकी मोठी अंडी, किरण म्हणाला. हत्ती नाही, क्रेटोज. आता सगळं उलगडतंय. पाण्याचा तिटकारा असणारे क्रेटोज पावसात कुठे गायब होतात? त्यांना तर झाडावर देखील चढता येत नाही. तेव्हा ते कुठल्या तरी वाटेने किंवा गुहेने आत शिरून स्वर्णनगरीत आश्रय घेत असावेत. हाच कदाचित त्यांच्या प्रजननाचा काळ असावा. ते अंडी देतात आणि प्रदीर्घ निद्रेत हरवतात. बाहेर पावसाळा संपल्यावर त्यांची तंद्री तुटते आणि लहान मोठे क्रेटोज शिकारीसाठी बाहेर पडतात. हा खूप महत्वाचा शोध आहे, मी खुश होत म्हटलं.
नशीब सध्या पावसाळा नाही म्हणून सर्व क्रेटोज बाहेर आहेत. इथे कुणी राहत पण नाही, म्हणजे आपण होलसेलमध्ये कितीही सोनं घेऊन बाहेर पडलो तरी कोणी काही बोलणार नाही. सचिन पुढे सरसावत म्हणाला. ने ने, पाहिजे तितकं सोनं ने, पण कसं काढणार? नखांनी खरवडून की दातांनी चावून? आणि आधीच तुला ती खड्यांनी भरलेली बॅग उचलवत नाही, मग आणखी सोनं कसं नेणार आहेस साता समुद्रापार? राजेशने विचारलं. तुमचं प्लॅनिंगच चुकलंय सगळं. भरपूर सोनं काढायची आणि घेऊन जाण्याची काही योजना बिजना बनवली होती की नाही? सचिनने भडकून विचारलं. नाही, काहीच योजना नव्हती, कारण आपण फक्त एल्डोराडो शोधायचं एवढंच ठरवलेलं. ते लुटण्यासाठी आपण आलेलो नाही, मी खंबीरपणे म्हटलं. काय म्हणजे रिकाम्या हाताने परत जायचं? मग आपण आपला जीव 3-4 वेळा आणि सचिनचा 6-7 वेळा टांगणीला का लावला या प्रवासात? मंग्याने दचकून विचारलं. उत्तर तेच आहे मित्रा, एल्डोराडो शोधण्यासाठी. हे मिथकीय शहर खरंच आहे की नाही, असेल तर कुठे आहे, कसं आहे, कुणी रचलं, या उत्तरांच्या शोधात आपण आलो होतो. आपल्याला उत्तरं मिळाली, आता परत जाऊ. आमचं हेच ठरलेलं, राजेश म्हणाला. आमचं म्हणजे कुणाकुणाचं? साल्यांनो, तुम्ही आम्हाला का नाही घेत चर्चेत? सचिन चवताळला. तुला सांगून तरी काय उपयोग? कुठला विषय तू कुठे नेतोस आणि मग सुरुवातीलाच बट्ट्याबोळ होतो, म्हणून नाही सांगत तुला. तरी पण ज्यांना ज्यांना वाटतं की इथून सोनं घेऊन जायला हवं त्यांनी हवं तितकं सोनं खुशाल घ्या. या मशेटीने कापून काढा हवं तर. फक्त इतकं सांगा की परत जाताना त्या 10 मैल लांब बोगद्यातून तुम्ही ते उचलणार कसं, पुढे दोरावरून लटकत वर नेणार कसं, हजारो मैलांचा किचकट प्रवास करून मनाउसपर्यंत पोचणार कसं, आणि तेही जमलंच तरी विमानातून भारतात कसं नेणार? लिंबाजीने एकामागोमाग एक प्रश्नांचे बाण सोडले. त्यांचं उत्तर ना सचिनकडे होतं ना मंग्याकडे. मरू देत, नको मला तुमचं सोनं, पण या नरकातून बाहेर पडल्याबरोबर आम्हाला तंदुरी आणि बिर्याणी खायला न्यायचं आणि बिल तू भरायचं, सचिन धमकी देत म्हणाला. मी हसून मान्य केलं. मित्रांनो, आपण एकमेकांसोबत असताना कुणाला कशाची कमी आहे? काय करायचंय आणखी सोनं? निजामाचाच खजिना या जन्मात संपणार नाही. पण जरा विचार करा, आपण इथून सोनं घेऊन बाहेर पडलो तर एल डोराडोचं गुपित गुपित राहणार नाही. ही दंतकथा नसून सत्य आहे हे कळताच जगभरातून तथाकथित संशोधकांची टोळधाड या वर्षावनाकडे धाव घेईल. सोन्याच्या हव्यासापायी हिरव्यागार जंगलाची राखरांगोळी होईल. इथले अद्भुत प्राणी, जलचर, पक्षी आणि इन्कांसारखे मूळ निवासी कायमचे अस्तंगत होतील. सरकारने जरी एल्डोराडोचा कब्जा मिळवला तरी पर्यटनाच्या नावाखाली अवघ्या रानाची नासाडी करतील. आणि क्रेटोजचं काय? लाखो वर्षांपूर्वी नामशेष झालेली ही प्रजाती फक्त हे भूमिगत शहर आणि आसपासच्या दाट अरण्यामुळेच तर टिकून आहे.
म्हणूनच मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. इथून काही घेऊन जायचं नाही आणि एल डोराडोबद्दल कुणाला सांगायचंही नाही. मी भाषण संपवलं. तुम्ही काय ठरवताय याच्याशी मला काही एक देणं घेणं नाही, पण मी इथून जेवढं जमेल तेवढं सोनं सोबत घेऊन जाईन आणि पुन्हा पुन्हा येईन, कारण या सोन्यासाठी आमच्या कितीतरी पिढ्या बर्बाद झाल्या आहेत. बेनीने बंदूक आमच्यावर रोखून म्हटलं. तुला असं काही करण्याची बिलकुल गरज नाही बेनी. खजिना सोबत नेत नसलो तरी आपल्याकडे भरपूर सोन्याचे खडे आहेत, ते आम्ही तुलाच देऊ. शिवाय ठरल्याप्रमाणे तुझ्या घरावरचं कर्जही आम्ही फेडू, राजेशने समजावलं. ते ठेवा तुमच्याकडेच, मी भिकारी नाही. हा खजिना आमचा आहे. तुम्ही कोण सांगणार आहे की आम्ही तो घ्यायचा की नाही? बेनीने उर्मट उत्तर दिलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल